नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पुढील 4 दिवस पावसाचा जोर कायम राहणार, हवामान विभागाचा मोठा अंदाज. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. 23 आणि 24 जून या रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, नाशिक आदी घाटमाथ्यावरील जिल्ह्यांमध्ये देण्यात आला आहे. पुणे घाट परिसरात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पावसाची शक्यता पुढील काही तासात जोरदार वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी त्यामुळे या भागातील खबरदारी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. काही ठिकाणी येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. हवामान विभागाने मुंबईसह सभोवतालच्या परिसरामध्ये मुसळधार कोसळणाऱ्या पावसाने विश्रांती घेतली असली तरी कोकणात पावसाचा जोर पुढील 4 दिवस कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकणपट्ट्यात आणि घाटमाथ्यावरील भागांमध्येही मुसळधार पाऊस होणार असल्याचे भाकीत हवामान विभागाने वर्तवले आहे. हवामान विभागाकडून त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पुढील 4 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असून या ठिकाणी हलका ते मध्यम प्रकारचा पाऊस पडणार असल्याचे सांगण्यात आले आहे. नाशिकमध्ये गोदावरी नदीसह अनेक नद्यांना पूर आला असून धरणांमधील जलसाठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. काही रस्ते वाहतुकीसाठी अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी रत्नागिरीतील खेड, दापोली नगरपालिका हद्दीमध्ये बंद आल्याने करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासनाला त्यामुळे सज्ज राहण्याचा इशारा देखील देण्यात आला असून पूरस्थिती नदीकाठच्या गावांमध्ये पावसाच्या या जोरामुळे निर्माण होण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि उपनगरात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. तर काही ठिकाणी तुरळक पावसाचा अनुभव येईल असे सांगण्यात आले आहे. 23 आणि 24 जून रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, नाशिक आणि घाटमाथ्यावरील जिल्ह्यांमध्ये देण्यात आला आहे. पुणे घाट परिसरात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला असून पावसाची शक्यता पुढील काही तासात जोरदार वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी यामुळे या भागात खबरदारी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. काही ठिकाणी येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये 23 जून नंतर पावसाचा जोर कमी होईल. हलक्या सरींची शक्यता नांदेड, परभणी, हिंगोलीसह अन्य काही जिल्ह्यात आहे असे हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.